Hello friends, welcome to my channel. घरच्या घरी वर्षभरासाठी धनिया पावडर कशी बनवावी, आज मी ती रेसिपी घेऊन आलेली आहे. त्याकरता आपल्याला छान बाजारातनं धणे आणायचे आहे, ते वाळवायचे आहे आणि स्वच्छ त्याला कचरा वगैरे जो राहतो तो काढून घ्यायचा आणि आपल्या घरी आपण थोड्या वेळामध्ये छान थोडीशी मेहनत लागते आणि वर्षभराकरता छान आपण धनिया पावडर बनवू शकतो. शुद्ध आजकाल मार्केटमध्ये खूप मिलावट राहते आहे, त्याच्यापेक्षा आपण आपल्या घरी जर बनवलं तर 100% शुद्ध धनिया पावडर बनवू शकते. तर बघू शकता मी काही धणे घेतलेले आहेत, छान त्याला उन्हात वाळवलेले आहे आणि स्वच्छ कचरा जो राहतो तो काढून घेऊन मी हलक्या सिम आचवर भाजून घेतलेला आहे. आपल्याला जास्त हाय फ्लेमवर नाही भाजायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. काही वेळ लागत नाही आहे आणि गाळून घ्यायचं आहे. परत आपल्याला एकदा धने पावडर परत मिक्सरमधून काढून घ्यायचे, क्योंकि जाड राहतं. कोणी हळद पण टाकतं, त्यांनी हळदीने का होते हिरवा कलर येतो, पण मी नाही टाकत आहे. मी जो नॅचरल जो कलर राहतो तोच माझा राहतो आणि माझे वर्षभरही खराब होत नाही धने पावडर. तर तुम्हाला जर वाटेल तुम्ही धनेमध्ये हळद टाकू शकता. तर बघू शकता जे जाडं राहते परत ते मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि छान एक बारीक पावडर तयार झाला आणि सुगंध पण खूप दरवळत आहे रूममध्ये. तर पाहू शकता थंड झाल्यानंतर डब्यामध्ये ठेवू शकता. काचेच्या बरणीत शक्यतो ठेवलं तर फारच छान आहे. आणि आपल्याला जर वर्षभर टिकायचं असेल तर आपण हिंगाचा एक खडा पण टाकू शकतो. त्याने काय होते, जाळी लागत नाही आणि वर्षभर धने पावडर खराब पण होत नाही. आणि एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवावं लागेल. तर बघू शकता खूप छान धने पावडर तयार झालेला आहे. तर व्हिडिओ पसंत आला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट्स करायला.